बळीराज सेना तालुका गुहागर यांच्या वतीने या ठिकाणी भव्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि बळीराज सेनेचे तमाम पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता थोड्या वेळातच पक्षप्रमुख अशोकदादा वालम साहेब यांच्या हस्ते या कार्यालयाचा शुभारंभ होणार आहे. उपस्थित महिला वर्गसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या ठिकाणी कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा आता होणार आहे थोड्या वेळातच. पक्षाचे तालुका सचिव माननीय ॲडव्होकेट दीपक कदम, दिनेश कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा बघा माहोल, या ठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे. मुंबईचे राजापूर तालुक्यातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी संपर्क प्रमुख माननीय शरदजी बोंबले साहेब या ठिकाणी जय्यत तयारीमध्ये मग्न आहेत.
तर लगेचच भवानी सभागृहामध्ये आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. धन्यवाद.
येतात.
नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत त्यांचं या नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांचं खूप खूप स्वागत करतो. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व सहकारी मान्यवर यांचं सुद्धा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय अशोकदादा वालम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय अशोकदादा वालम, बळीराज सेना राष्ट्रीय अध्यक्ष, या पक्षाचे पक्षप्रमुख आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकदादा वालम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. अशोकदादा आगे बढ़ो, अशोकदादा आगे बढ़ो. बळीराज सेना या राष्ट्रीय पक्षाचे पक्षप्रमुख, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अशोकदादा वालम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं खूप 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 हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे लोकनेते शामराव पेठे साहेब यांच्या आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश भांगड साहेब यांचं सुद्धा या कार्यक्रमस्थळी आगमन झाले. त्यांचं सुद्धा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे पक्षाचे उपाध्यक्ष सुरेश भाईजे साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं मी सुद्धा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे पक्षाचे सरचिटणीस प्रकाश पवार साहेब यांचं सुद्धा मी पक्षाच्या वतीने हार्दिक
बळीराज सेना जिंदाबाद, बळीराज सेना, वालम साहेब आगे बढ़ो, वालम साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वालम साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बळीराज सेनेचा, बळीराज सेनेचा.
घुमे साहेब, घुमे साहेब कुठे गेले? घुमे साहेब, हे का सांगा.
वरती होती, वरती वरती.
जरा पुढे पुढे पुढे.
सुरुवातीला आपण या उद्घाटन प्रसंगी वालम साहेबांचं आगमन झालेलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष बळीराज सेना. सुरुवातीला उद्घाटन केलं जाईल फीत कापून, नंतर वाढ नारळ वाढवला जाईल.
हो परागभाई, असे समोर या.
परागभाई पुढे या या पुढे.
एक आपण आधी फोटो घेऊया.
जरा फोटो
हा हा फोटो घेऊया.
नंतर फोडू.
हा, जरा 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 हा हा येस. वरती वरती.
वरती बघा. बस बस, हा ठीक आहे, ठीक आहे, चला चला.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
नमस्कार, मी वासुदेव रामधन साळवी नेहमीप्रमाणे. तर सन्माननीय पहिल्या सेना पक्षप्रमुख अशोकदादा वालम यांनी गुहागरमध्ये भव्य असं ऑफिस उद्घाटन केलेलं आहे बळीराज सेनेचं. धन्यवाद.
माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.
त्या बोर्डवर डिस्प्ले करतील त्यावेळेस तुम्ही कार्यालयात जाऊन ऑनलाईन त्याचं ऍडमिशन करा.
बळीराज सेनेचा विजय असो. गुहागरमध्ये भव्य असं ऑफिसचं उद्घाटन.
आपला मुलगा डॉक्टर झाल्याशिवाय राहणार नाही, आपला मुलगा इंजिनियर झाल्याशिवाय राहणार नाही, कारण पैशाअभावी आपला मुलगा शिक्षणापासून.
बळीराज सेना.